नमस्कार, मी Dhananjay Powar. आज आपल्याला चर्चा करायची आहे Social मीडियावर काय चाललंय, Social मीडियावर काय चाललंय. तुमची येणारी पिढी राख रांगोळी व्हायला लागल्या, वाटोळं व्हायला लागले. काय तुम्ही कुठं जाऊन थांबणार आहे काय कळत नाही. आज लोकांना, प्रत्येकाला, प्रत्येक मुलाला असेल, मुलीला असेल, Social मीडियावरती व्हायरल व्हायचा आहे भाई, ट्रेंड बनवायचा आहे, स्वतःचे लाईक्स वाढवायचे आहेत, स्वतःचे फॉलोअर्स वाढवायचे आहेत. आणि त्यासाठी तुम्ही काय काय करताय तर Social मीडियावरती उघडे नागडे फोटो, तुम्हाला लाईक्स भरपूर पाहिजेत, कॉन्टेंट शेअर झाला पाहिजे, लोकांनी बघितलं पाहिजे. ओ निगेटिव्ह निगेटिव्हिटीमधून तुम्हाला पॉझिटिव्ह नंतर बनायचं. म्हणजे सुरुवातीला काहीतरी कांड करायचे, व्हायरल व्हायचं, ट्रेंड करायचं आणि नंतर तुम्ही Social मीडियावरती चांगल्या गोष्टी करून परत त्याला रिकव्हर करायचं. ही एक स्ट्रॅटेजी झाली आज. म्हणजे याच्यावर येतोय मी, म्हणजे माझा रोष का आहे याच्यावर येतोय मी, त्याचं एक रिझन आहे. कारण मला येणारी पिढी जी आहे ना, येणारी पिढी, तिला सावध करायची. आणि हे आपण पालक म्हणून आपण जबाबदार आहोत की आपल्याला काय हवं आहे, आपल्याला काय नको आहे. थोडं थोडा लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या. तुम्हाला वाटत असेल की म्हणजे हा नाही, हा कोणताही इतर राग किंवा रोष किंवा द्वेष नाही आहे. हा एक कंटेंट आहे जो आपल्याला आपली येणारी जी पिढी आहे तिला सुरक्षित ठेवण्याबाबतचा एक प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे मी एकट्यानं काय करू शकत नाही हे म्हणण्यापेक्षा, Government आपलं काय करू शकत नाही हे म्हणण्यापेक्षा, आपण सगळे मिळून काहीच करू शकत नाही हे मान्य करता आलं पाहिजे सगळ्यात पहिल्यांदा. कारण आपणच ते लोक आहोत ज्यांनी अशा लोकांना आपण या Social मीडियावरती थारा दिलाय. आज नेपाळसारख्या देशानं Social मीडिया बॅन करण्याचा मोठा निर्णय घेतला, त्याच्यावरती त्याचं काय वेगळंच काहीतरी कांड चालू आहे. आणि Social मीडिया बंद झालेली बातमी ही Social मीडियावर व्हायरल होत्या. काय म्हणजे एखादी मुलगी आणि एखादा मुलगा उघडे नागडे फोटो टाकायचे, थोडेसे बोल्ड फोटो टाकायचे, मग आपल्या मुलांनी हे बघायचं का? ज्यांच्याकडे सौंदर्य नाही ती भाषा खराब वापरतायत, जेणेकरून लोक एखादी शिवीगाळ दिली, एखादा Ashlil घाण बोललं तर लोक बघ थांब थांब काय म्हणतोय बो, अरे नालायक प्रवृत्ती आहे ही आपली. कारण आपण हे बघायला लागलोय.
हे आपण शेअर जरी करत नसलो ना तरी आपण हे बघायला लागलोय. हे अल्गोरिदम मध्ये येतंय. इंस्टाग्रामला कस्टमर्स हवेत, कुठले व्हिडिओ बनवणारे, कारण हे लोक जेवढे येतील ना तेवढे त्यांच्याकडे जाहिराती, स्पॉन्सर्स, ॲड हे सगळे येतील. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, येणाऱ्या पिढीला जर आजच्या पिढीला सगळ्यांना हे माहित आहे की मी Ashlil काहीही दाखवून, Ashlil काहीही बोलून जर या ठिकाणी व्हायरल होतोय, जर या ठिकाणी व्हायरल होतोय तर मी का करू नये? चार लोक काय म्हणतील, कुठं आहेत ती चार लोक म्हणून आपणच बोंबलणारे लोक, त्या लोकांनाही त्याच चार लोकांमधून प्रोत्साहन मिळते की कोण आहेत ते चार लोक. तर सगळ्यात पहिला त्या बाबतीत ते चार लोक जागे होणं गरजेचं आहे. आपण काही गोष्ट चांगल्या गोष्टीसाठी करत असताना जसं विचार करतो चार लोक काय म्हणतील आपण थांबू, पण हा विचार निगेटिव्ह मधनं पॉझिटिव्ह जाणाऱ्याला नाहीच आहे ना. म्हणजे सर्वसामान्य माणसालाच भीती आहे ना की मी, मला लोक काय म्हणतील, मला समाज काय म्हणेल, माझे घरदार काय म्हणेल, माझं कुटुंब काय म्हणेल, सगळ्या भीती आपणच बाळगायच्या आहेत का? तुम्ही इथून तुमच्या मुलांच्या हातामध्ये समजा आता मोबाईल बऱ्यापैकी आता शाळेमध्ये मोबाईल लागतोच, कारण त्याच्यावरती ते ऑनलाईन क्लास चालू असतो, त्याच्यावरती तुमच्या ऑनलाईन ट्युशन्स असतात, ऑनलाईन अभ्यास येतोय, बऱ्याच गोष्टी त्याच्यावरती पाठवत असतात शाळा सुद्धा. त्याच्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही आहे, कारण टेक्नॉलॉजीचा वापर आपल्याला चार गोष्टी फायदा मिळण्यासाठी झाला पाहिजे आणि शिक्षणात त्याच्याबद्दलचा थोडासा फायदा आपल्याला मिळतोय, तो घेता आला पाहिजे. पण तुम्ही चोवीस तास तुमच्या मुलांच्या समोर राहणार आहात का? राहणार आहे का तुम्ही समोर तुमच्या मुलाच्या, मुलीच्या? नाही राहणार आहे. उद्या मुलगा तुमचा असलंच काहीतरी बघत बसला, असलंच काहीतरी हे करायला लागला. हे झालं Social मीडियावरती व्हायरल होण्यासाठी. म्हणजे बरेच लोक असे आहेत, काहीही काहीही करायचं, कमेंट्समध्ये कितीही लोकांनी त्यांना शिवीगाळ केली, कितीही त्यांना निगेटिव्ह बोललं, रोष ठेवून बोललं, तरी त्या लोकांना काही फरक पडत नाही. असे कमेंट्स आपण त्यांना दाखवणार आहोत का? आपल्या मुलांवर आपण हे संस्कार देणार आहोत का? पूर्वी कसं होतं माहिती आहे काय, संगत बघायची, म्हणजे आई वडील संगत बघायची, मुलाच्या संगती कोण कोण आहेत. आज आई वडिलांना ते सुद्धा अधिकार राहिला नाही हो, कारण त्या संगतीपेक्षा ही जी मोबाईलची संगतीत जे त्यांनी बघतायत त्याच्यात काय आहे?
काय देणार आहे तुम्ही तुमच्या मुलांना? कुठ पूर्वीचे आई वडील बघा ना, आपल्या मुलानं हे करावं, आपल्या मुलानं ते करावं. आता आत्ताचे आई वडील नुसतं आपल्या मुलानं शिकावं, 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 पुढं नोकऱ्या आहेत का? एखादा व्यवसाय करावा, काहीतरी वेगळं डोकं लावून. हे डोकं पैसा कमवण्यासाठी लावा. पैसा कमवण्यावरून तुम्हाला सांगतो, Social मीडियावरती जुगाराच्या जाहिराती, त्या रम्मीसारख्या गेमच्या जाहिराती, त्या पत्त्यावर खेळायच्या जाहिराती, तीन पानाच्या जाहिराती, ते नंबर लहान का मोठा त्या जाहिराती, बेटिंगच्या जाहिराती, कलर्स प्रिडिक्शन्स काय काय तर त्याच्या जाहिराती. हे पण त्या जाहिरातीतनं तुम्हाला पैसा मिळतोय, पण तो पैसा तुम्हाला का मिळतोय? कारण इतरांचा पैसा खर्च होतोय. मी धंदा करतोय एखाद्या गोष्टीचा, मी का धंदा करायलोय? कारण एक खुर्ची दोन हजारला आणलो आणि बावीसशेला ऐकलो तर मला दोनशे रुपये मिळाले, पण तुमचे दोन हजार घेतले, पण त्याच्या बदल्यात निदान तुम्हाला दोन हजारची खुर्ची तर दिलो. ती लोक काय करणार आहेत? ती लोक तुम्ही येणार आहे, जुगार करणार आहे, ते पैसे काढूनच घेणार आहेत, त्यातले दोनशे रुपये तुम्हाला देणार आहेत. किती जणांच्या घरावरती आपण कोळसा टाकतोय, किती जणांच्या घराची राख करतोय आपण. समजा तुमचा मुलगा मोबाईल घेतला आणि एखादी जाहिरात आली गेमची आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं, सांगितलं गेले, आत्ताच मी माझ्या दोनशे रुपयांचे आठशे रुपये केले, सहाशे रुपये केले. आपण सहजासहजी आपल्या मुलांकडे पन्नास शंभर रुपये हे असतातच. समजा ते पन्नास रुपयाचं तो म्हटला की मी खेळून बघतो, खेळला, तुमच्यामुळं इन्फ्लुएन्स होणार आहेत हे लोक. ज्या माणसानं जुगार खेळलेला आहे, जो माणूस खेळतोय, ज्या जो माणूस जुगारडा आहे, त्या माणसाला जुगार खेळायसाठी कुठल्या जाहिरातीची गरज नाही. तो हुडकत येणार, हुडकत खेळणार तो, एवढी नालायक वृत्ती असते ती. पण ज्या माणसाला येणाऱ्या नव्या बारा पंधरा सतरा अठरा वर्षाच्या मुलांना जुगारच माहित नाही, त्या लोकांना आपण Social मीडियाद्वारे जुगार दाखवतोय ना. हे तो आला, शंभर रुपये खेळले, त्याला पैसे येऊ देत अगर न येऊ देत, तो परत खेळायला येणारच. याची दोन कारण. पहिलं कारण, समजा शंभर रुपये तो हरला, आता काय म्हणेल, आता मी शंभर रुपये काय करू, आता माझे शंभर रुपये, आता मला घरात विचारलं तर मी काय सांगू, आता मी घरात काय देऊ.
शंभर रुपये कसे तर करून कव्हर करण्यासाठी तो परत येणार. जर त्याला शंभर रुपये अवेलेबल नसतील तर तो आईच्या पर्समध्ये हात घालेल, बाबांच्या पर्समध्ये हात घालेल आणि काहीतरी करून ते गेलेले शंभर रुपये आणू म्हणून तो परत येईल. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जर समजा पहिल्याच वेळी तो शंभर रुपये कमवला, तो म्हणणार नाही की आता माझा आणि त्यांचा काही संबंध नाही आणि मी काय येणार नाही. तो काय म्हणेल, काल शंभर रुपये मिळवलेत, आपले शंभर आपल्या खिशात सेफ आहेत, आपल्या दुसऱ्या शंभरचे परत दोनशे करायचा प्रयत्न करू. तो परत येईल, घालवेल, परत वडिलांचा खिसा, आईची पर्स. ही लत त्या मुलांना आपण Social मीडियाद्वारे लावणार आहोत का? म्हणजे सगळी काळजी मुलांना सवयी लागू नयेत, जुगाराच्या सवयी लागू नयेत म्हणून फक्त आणि फक्त त्या मुलांनीच करायचं आहे का? का त्या आई वडिलांनीच करायचं आहे का? तुमचं माझं काय कर्तव्य नाही काय? का बाबा मी म्हणतोय तुम्ही एवढं खुश असताय ना जुगाराच्या जाहिराती करून पैसे मिळून, तुमच्या एकट्याच्या घरात पैसे येतात, अवतीभोवतीच्या पन्नास घरातले पैसे जातात. पूर्वी म्हणायचे माहित आहे का, हरामाचा पैसा, हरामीचा पैसा, तो हाच हवा आहे का? मी म्हंटलो तर उद्या येणाऱ्या पिढीला, तुमच्याच घरातल्या पिढीला नाद लागला, काय करणार? अक्कल आहे का आपल्याला? आपण काय करतोय? Social मीडियावर आपण लोकांना ते देण्यासाठी आलो आहोत की ज्यातून लोकांना आनंद मिळेल, ज्यातून तुम्हाला दोन पैसे मिळतील. YouTubeला कंटेंट करा, तुमच्या स्टोरी बनवा, व्हिडिओज बनवा, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने शूट करा, लोकांना असं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करा की ते कदाचित कधी बघितले नसतील. सिमिलॅरिटी ठेवायला लागलाय तुम्ही फक्त आणि फक्त आज एक लाख दोन लाख फॉलोअर्स करायचे आणि उठायचं आणि डायरेक्ट जुगाराची जाहिरात चालू, प्रिडिक्शन चालू, लिंक इन बायो चालू. अरे ते बघणार एक दिवस तुमच्या गांडीवर अशी लात घालल ना, सगळ्यांचा तळताड ज्या दिवशी तुम्हाला लागल सगळ्यांचा, त्या दिवशी अशी परिस्थिती होईल ना तुमची अशी. एक लक्षात ठेवा, ही लोक कोण येणार नाहीत. आणि अजून त्याच्यापेक्षा कुतूहलाची गोष्ट, लोक कमेंटमध्ये वाव बाजू घेतात, तुम्ही करा काय फरक नाही पडत, बाजू घेतात.
बंद करायचा निर्णय एवढा चांगला झालाय, पण अजूनही लोक ते करायच्या नादात आहेत, अजूनही लोक ते शोधत आहेत. मी म्हणतो तुम्हाला घरात बसून खायची सवय लागली का? या, उठा, कष्ट करा, राबा. परवा दिवशी आता माझा हप्ता, आज माझ्या खिशात पैसे नाहीत, काय करू मी? करू ना, काय ना काहीतरी करायचं, बोलायचं, राहायचं, उठायचं, लढायचं, मोठं व्हायचं, काम करायचं. गॉगल विकतो ना मी आता इथं बसून, साड्या ऐकालोय आम्ही इथं बसून. डोकं तिथं लावा ना, लोकांपर्यंत पोहोचा, लोकांपर्यंत तुमच्या चांगल्या गोष्टी द्या, लोक तुमच्यावर विश्वास ठेवू द्या. विश्वास ठेवून लोकांसमोर चला. Social मीडिया हळूहळू जगातनं, मी म्हणतोय त्या नेपाळनं बंद केलंय, अख्ख्या इंडियानं एकदा बंद करा, खरंच करा. जाऊ दे मला social media mission, social media मिशल मीडिया काय नको, आय घालत जाऊ दे तिकडे, मला काय गरज, मला काहीच फरक पडत नाही. लोक म्हणतात आम्हाला तुमचं भरलंय साहेब, बाबांनी मिळवून ठेवलाय. माझ्या बाण काय कुठं चोऱ्या बिऱ्या केल्या नाहीत, फाटकी चड्डीवरनं बाबानं चालू केलेला प्रवास आहे. आणि आज इथं साठ हजार स्क्वेअर फूटच्या सोसायटी फर्निचरमध्ये आम्ही बसलोय. हे राबून घाम गाळून आहे, स्टोरीमध्ये बायोमध्ये लिंक लावून नाही, कोणाला दोन नंबर जुगार प्रोव्हाइड करून नाही, कुठं कमिशन खाऊन नाही, काम करून आहे. एकशे ऐंशी स्क्वेअर फुटापासून साठ हजार स्क्वेअर फुटापर्यंतचा प्रवास आहे. पत्र्याच्या घरात, ज्या घरात संडास सुद्धा नव्हता ना, त्या घरातनं एका घरामध्ये एका घरामध्ये सहा संडास बाथरूम आहेत माझ्या. इथपर्यंतचा प्रवास आहे. कष्-, कष्टानं होतं ना, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा सहा महिने, वर्ष, पाच वर्ष. सोश-, Social मीडियावर आता हे Ashlil बोलून बिलून व्हिडिओ करणाऱ्या लोकांना सुद्धा मला कधी कधी कुतूहल वाटतं. म्हणजे एखादं शिवी तोंडात आला आणि आम्ही म्हणतो की आता आमच्या घरात आई वडिलांनी बघितलं तर काय होईल. कारण जनरली आम्ही शिव्या देतोच मित्रांच्या, चालता बोलता, भावकी आम्ही असतोच एकमेकाला काय रे होय रे तू रे शिव्या घालत असतो. तसं कधी कधी कोणी बघतं, कधी कधी कोणी व्हिडिओ करत असतं. एक शिवीचा माझा व्हिडिओ सुद्धा मार्केटला आला होता. आता ते काही कॅज्युअल आहे हो, त्या गोष्टी आम्ही लहानाचं मोठं गा-, म्हणजे ग्रामीण भागामध्ये झालोय, आमच्यासाठी त्या गोष्टी कॉमन आहेत. पण तुम्ही येणाऱ्या पिढीला काय देणार आहे की नाही?
एकदाच काय करा, अख्खा भारत भिकायला लावा. ही सगळी मिळून गोळा व्हा, एका अख्खा भारत भिकायला लावा काय, आणि स्वतःच्या बायका पोरांना का नाही लोकांच्या घरात धुण्या भांड्याला पाठवून रिकामं व्हा जावा. काय पेटवायचं ते पेटवा जावा, बोलणाऱ्याचं तोंड दिसतंय. आणि विशेष काय, आता बोलला तर उगाच राहू दे नावं घेऊन, पण काय चालू दे. रामकृष्ण हरी, चांगलं वागा. पांडुरंगानं एवढं सगळं विश्व आपल्याला दिले, याचा सांभाळ करा. येणाऱ्या पिढीला चांगलं काहीतरी द्या. वाडवडिलांनी कष्ट करून आपल्याला ते देण्याचा प्रयत्न केला की माझं मूल उपाशी राहता कामा नये. आणि तुम्ही काय करायला, दुसऱ्याचं मूल भिकायला लागलं पाहिजे का, माझं पोरगं पोटाला खाऊ दे. अशा वेळेला एकच काम करा की असा विचार करा की माझ्या पोराला एक टाइम खायला कमी मिळाला तर चालेल, पण दुसऱ्याच्या पोराची भाकरी काढून घेणार नाही. ह्या विचारांनी चला. थोडं थोडे थोड्याच गोष्टी आहेत हो, सांभाळा. थोड्या थोड्या गोष्टी सांभाळा, थोड्या थोड्या गोष्टी करा. कंटेंटमध्ये क्रिएशन करा, लोकांना चांगलं द्या. शिव्या, Ashlil भाषा, Ashlil कपडे नको ना द्या. का देताय तुम्ही? समाजात लोकांमध्ये वावरण्यासाठी, नाव मोठं होण्यासाठी. चांगलं नाही हो. चला.